आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
अरे वा, हेच होय ते बोकडे. अरे बा, हेच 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 होय. बुड्या सांगले दाढेल दोन बोकडे हेच हा. हे दिसले बकरे सांगायचे. चला जमले, पाचशे नोट पक्की. आता बुड्याला फोन लावतो, बक- भेटले म्हणतो बोकडे तुमचे, पाचशे रुपये द्या म्हणून आता टाईट करू. आपा आपा, अरे मी बोलायला झुंझुन्या बे का बे बे दोन्ही चार चार बे दोन्ही चार झाले म्हटलं, पाचशे रुपये तयार ठेवा. अले बापले, झुंझुन्या, अले मला नावच माहिती झुंझुन्या व्हाय गेलो. काय झालं बा? काय ते पा- शाळेत बसला का जाऊन पाले पाठ करून आला का म्हटलं? पाले बे का बे बे दोन्ही चारचे. अरे शाळेत काय हो, उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहे ना आता, कुठं शाळा आहे? शाळा तर वीस वर्ष झाली शाळा सोडली म्या. अरे बाबा, तुमचे बोकडे सापडले म्हटलं, बोकडे पेढे वाटा पेढे. आता बोकडे सापडले आणि माझी पाचशे नोट तयार ठेवा तुम्ही. हे पहा इथं मी बोकडे पकडून ठेवले म्हटलं या वडाच्या झाडाखाली. हा लवकर या, पाचशे रुपये घेऊन घेऊन जा तुमचे बोकडे. आणि कोणाचा कंदीला म्हणजे कोणाचा कोणाचा कोणा? अरे तो पट्टो ते मंगाचं ते गेलं नाही का झुंझुन झुंझुन नाव आहे. अरे बोकले साप, हा हा, अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू, बोकले सापडले गेले. बोल बोल बाबू, येतो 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 आम्ही घ- हा तिथंच पाहिजे, जाऊ नको ते कुठं कुठं. हा येतो आम्ही घ्यायला येतो. हा बाबू, मस्त चांगलं काम केलं बाबू ते. हा हा येतो येतो, थांब जा बाबू, बोकले पकडून ठेवतो ते. हा अज्जात बोकले आहे बोलते, मोठे टपाले बोकले. सांगू नको कोणाला, तिथं बस मस्त. कुठं आहे को- कोकले आला का बाबू आम्हाला? हा झुन झुन झुन. हा तुम्ही एक काम करा आपा, मगाशी तुम्ही सीधे चालले होते ना बंडी घेऊन, आणि मी इकडे त्या बांधीतून वर चढलो आहे ना तुमचं. हा त्या बांधीच्या रस्त्यानं तुम्ही सीधे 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 एकदम वरते या, वरत्या माथ्यावर. हा तिथे एक मोठं झाड आहे, झाड, त्या झाडाच्या खालीच म्हटलं बोकडे उभे होते ते, आणि तिथं मी थांबला, तिथं या तुम्ही. हा मी धरून ठेवतो इले. हा ते आपले पाचशेची नोट फक्त नगदी ठेवता तयार. अले हा ठेवलं असता तिथून नाही, त्याच्या मागून तिथून पलटा लागन असं वरते वरते वरते. बरं बरं बरं, आला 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 ध्यानात नाही आलं त्याला सगळं रस्ता तो पांदांचा रस्ता आहे भाऊ, पैदल त्या लागतील तिकडे तर. बरं बंडी इकडे सोडतो आम्ही, बंडी आहे तिकडे बांधले बैल बांधले. बरं बरं, हा पाचशे रुपये ना बोल त्याला का तर कावलला पोट्ट दिसते त्या जंगलात पैसे घेऊन फिरते का म्हणून. होले होला, हो हो आहे ना भाऊ, आहे ना, आम्हाला पैसे त्याला तुला सांगता येते, पाच हजार रुपये घेऊन टाकलं म्हणून आम्ही. बोला बोला, थांब थांब तिथंच थांब, निघालो आम्ही. हा
अरे काय झालं, भेटले मध्ये हो कंदील आबाजी भेटले मध्ये का बोकडे?
अरे हो ना, भेटले ना ते पोट्ट मगाशी होतं नाही का ते उभं, ते गेलतं ते आपल्या समोरून गेलतं ते. हा ते त्या पोट्ट्याला सापडलेल्या खाली. हो जमलं बा, चला चला पटकन. ते माग मागाचे पांदा नाही ना ते त्या लक्षण आहे म्हणजे वरते या म्हणजे सीधे या म्हणते बोलते, तिथं मोठं झाड आहे म्हणते, त्या झाडाखाली आहे म्हणते, थांबलो बोकले घेऊन. चला लवकर चला चला, भेटले जंबल भाऊ, चला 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 चला. पाच हजार रुपये पकले बस, जेवणही होते आता बोकल्याचा मोठा, आणि पाच हजार रुपये भेटते. चला जमलं बा, आता मजुली निघाली आपली. चला. अरे वा वा वा, मस्त जमलं वा वा, मस्त पा जमलं बा, जमलं जमलं बा, भेटले म्हणजे बोकडे नाही कंदी लावायचे तोंडात बा साकलच टाका वाटते आता नाही, एवढं चांगले गोड बातमी भेटली आपल्याला. हो अच्छा नाही काय, हो जमलं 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 बा. आता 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 कसं झालं, आता काळजी मिटली आपली, आता आपण सभा सक्सेस झालं, आपलं मिशन सक्सेस झालं. वा वा वा, मस्त मस्त मस्त, एक नंबर काम, एक नंबर काम झालं वा. जमलं वा जमलं, जास्त काही उन्हीचा फिरायला लागला वा, जमलं, दोन दिवसांत चालायला लागला. हा हा साखर कुठं टाकता? नाही नाही नाईन्टी टाकून नाईन्टी मुळे कंदील बुड्या तिकडे लक लागायचा घेऊन नाही <laughs> नाही साखर टाकून नाईन्टी टाकून बुड्या तोंडात. चला चला, अरे पैन भाऊ बोकडाच्या पोट्टे जाता हे बेटा दिसलं मला ते. हा झापण्या तोंडाचा.
अले तसं नाही, अले बाबा त्याला फायदा चोपल तापल करता त्याला ते पाचशे पाचशे रुपयाच्या मागं मोठं लागलं. हा पाचशे द्या पाचशे द्या म्हणून झालं त्याला हिशोबाने गेला का ना. त्याला थोडी सांगितलं आपण इकडे पाच हजार रुपये भेटून आले आम्हाला, त्याला तुला सा चा- पाचशे देऊन आलं, साडेचार आम्ही ठेवून आलो. ते तर लेखाचा आपल्याला साडे पाचशे देऊन साडेचार थो ठेवीन, त्याला माहिती नाही पडलं पाहिजे गोष्ट. हा म्हणून चला लवकर तिकडे घेऊन या आपण बोकले.
अरे हो राजा, हे माहिती माहिती दिमागात आलं कंदील बुडा बरोबर हुशार आहे. हा हा, हे बरोबर आहे कंदील पाहिजे तुमचं.
अरे बापा रे बापा बापा, पाय दुखून आले राजा आता रे, आता लय पाय दुखून आले रे बापा रे, पुरे पाय गेले कामात. अरे बाप रे, हो राजा पाय लय दुखून आले पाय शिवलाल आता आहे ना. सापडीन रे बारे मा सापडले पाहिजे राजा बोकडे, नाही तर काय एवढं मोठं मेहनत करून राहिलो काय काय कशात भलता टर झोपला झोपला का रे? अच्छा काय का बातच देता अंग टाकू. ती झोप लागते रे, झोप लागली काय पोटात भाकर नाही तुकडा नाही काही नाही काही. आता बांधीला थंडी गार भेटली म्हणून बरं झालं या बांधीचं. हा झोप गिळपा थंड गार वाटू राहिलं. हा बरं जसं वाटून अंग टाका तेवढं तरी बरं झालं. लगे उन्ही नका लई लई होणार माणसाची. बोकडे सापडले पाहिजे राजा, हा बोकडे सापडले पाहिजे रे बारे, लवकर सापडू द्या म्हणा बोकडे, लवकरात लवकर हे काम होऊ द्या आणि काय जिकड तिकडे आम्हाला धंदा शेटवू द्या, बस झालं मग एवढं कर म्हणा बापरे आमचं.
हो ना, एखादा नवच बोलायला पुरण काय बोकड्या सापडासाठी काही आहे नवसा सापडीन काय?
त्याच्यावर बोल म्हटलं, माझ्यावर नको बोलू. हा हा आपल्याजवळ काही सोयी नाही गड्या आता माझ्याजवळ हा. झालं मी का माय हेच तर लोक मार्केटातून पैसे आणून केले ते राजात बोकडे आणू दे हे करू दे ते करू दे.
माझ्याजवळ काय दात कोराले काडी, दात कोराले काडी तर नाही माझ्याजवळ, माझ्या भरोशावर काय होते काही नाही, त्या कोण होतं तर पाय. अरे बापरे, हाय बा दिसले दिसले दिसले, जमलं जमलं कणला बा जमलं बा, हे बा हे बोकडे हेच हेच होते. अरे बा वा वा गणी झुंझुने, वा वा मस्त काम केलं माझ्या त्या. अरे बापा भलतं मस्त काम केलं, जमलं. चला मग घेऊन आता.
पैसे द्या पैसे पहिले इथं पैसे मोजा म्हटलं, माझ्या पाचशेची नोट द्या आणि मग हे तुमचे बोकडे घेऊन जा. हा सांगून राहिलं तोपर्यंत मी काही बोकडे सोडत नाही, पहिले माझ्या पाचशेची नोट द्या. अरे बाबू हा हा हेच भोकले होय, हा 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 हेच भोक. अरे बाबू देतो ना देतो ना, भरोसा ठेव ना. अरे अरे तुझी दिसत नाही गेले मताले माणसं आहे मी, देतो ना देतो देतो, काही काळजी नको करू. तो उद्या येशील का आमच्या गावले? हा उद्या येतो सकाळी पाय पाहिजे तुला पाचशे पाचशे रुपये देईन ना आमच्या स्टँडवर यायला ना, तरी माझा फोन नंबर आहे त्याजवळ. हा मला फोन करून देतो तुला पाचशे नोट देऊन दे. भरोसा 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 नाही आहे तुम्हाला सांगलो मी, भरोसा नाही आहे मला. तुम्ही पाचशेची नोट ज्या वक्ती द्या त्या वक्ती मी बोकडे तुमच्या हवाले करतो, नाही तर बोकडे माझ्याजवळच राहायचे म्हणून तुम्ही सकाळी पाचशे पा- पाचशे रुपये घेऊन या, सकाळी बोकडे घेऊन जा. चला मी माझ्या घरी घेऊन बोकडे. बढिया कसा घालतो झुंबर काय म्हणते मग हं? काय म्हणतो कसं होतं ते आता म्हणजे आता पाचशे रुपये पाहिजे म्हणते, मग कुठून द्यावे?
अरे हो ना, ते पट्टही नाही का इकडे दिसून आलं नाही का, ऐकून नाही आलं ते. मग आता पाचशे रुपये द्या लागते आता आपल्याला अन्य नाही आहे इथं, काय आहे काय आलं आपण घेऊन पैसे नंदन खिशात काहीच नाही आहे. तुमच्या नाही का पाणी बा?
अय, नाही नाही <laughs> आता कुठे पैसे राहीन बा न काही नाही, आता काही पेन्शन नाही भेटला आता काही ते. बरं मी काय म्हणलो ते शिवलाल भाऊ देतील ना, शिवलाल भाऊ देतील तर मग त्यातले देऊन द्या पैसे असं म्हणतो मी बा. शिवलाल भाऊ फोन लावून द्या हे का. हा ठेवून मी पैसे देईन त्या वक्ती द्यायच्यातले पाचशे देऊन द्यायला.
मी काय मी बोलू काय मी काय म्हणालो कंदिला पाहिजे तो माझ्या भाऊ आहे चुलत भाऊ शिवलाल, तरी मी तुम्हाला सांगतो त्याच्यावर माझ्या भरोसा नाही. तुम्ही जर त्याच्या हवाले बोकडे केले आणि तो घंटा देत नाही म्हटलं तो त्याच्यावर पहिलेच पैसे काढा म्हटलं तुम्ही. हा तो मग पैसे देणार नाही तुम्हाला आता सांगतो. तुम्ही कसं दिमाग लावता काय लावता हे लावा, पहिले पैसे घ्या आणि मग त्याच्या हवाले बोकडे करा, नाही तर तो काही पैसे देवाला नाही भाऊ, एवढं तुम्हाला गॅरंटी सांगतो.
अरे हो ना, हे बरोबर बोलले तुम्ही. हे माझ्या दिमागात आलतो, म्या म्हटलं हा एखादा शिवलाल ह्या जीव खाऊ कधीन आणि बस कायचे मन पाचशे काय पाच हजार ह्या पोट्ट्याला आपल्या आपल्या जवळच द्यायला लागेल पाचशेची नोट म्हटलं. त्याच्यापेक्षा येणार घाटा काही करू नका तुम्ही. कधी लावा त्याला फोन लावा, त्याला म्हणा पहिले पाचशे पाच हजार रुपये पाहिजे म्हणा. हा पाहिजे बोकडे सापडले म्हणा, ते पाच हजार रुपये पहिले त्याला द्यायला लागते म्हणा. आपल्या नावाला सांगतो ते म्हणा मोठ्या ह्या मग त्यांचे पाच हजार बोकडे सोडत नाही म्हणा, असं सांगा त्याला. बोला बोला, एक काम करा, तिकडे चला, इथून इथून बोकले घेऊन चला बाबू. चालले बाबू, ओय घेऊन जा, चल तिकडे बोकले घेऊन चल बघ, तिकडे तिकडे बोला आपण. हा चला तिकडे पाहू काय आहे तर लावतो मी इथं जरशी मोबाईलची रेंज नाही ना, रेंज उद्या लागणे माता तिकडे झाला का आपल्या इकडे जरशी रेंज नाही आहे मोबाईलच्या. चला मोबाईलच्या रेंजीत चला आणि तिकडे लावू आपण. अरे शिवलाल भाऊ, अरे मी बोला कंदीला बाबू बोलालो.
हा बोला कंदीला बा, काय म्हणता, भेटले बोकडे?
अरे हो ना, भेटले ना आम्हाला बोकले, बोकले भेटले म्हटलं. हा बोकलेची काही काळजी नका करू तुम्ही, भेटले बाबा, इथं आहे आमच्या जवळच आहे बोकले, म्हणजे जवळ म्हणजे तिकडे दूर आहे, पाहिजे पाहून आलो आम्ही. हा तर ते म्हटलं तुम्हाला ते बोकलेचे म्हटलं पाच हजार रुपये द्या ना तुम्ही, पाच हजार बक्षीस होतं ना ते बक्षीस पाहिजे म्हटलं. भेटले होते, भेटले काय? अरे काय रे शिवलाल, भेटले भेटले का बोकडे भेटले का म्हटलं?
हो हो भेटले ना भेटले ना. थांब. अरे मी करालो ये ना, तुम्ही बोकडे घेऊन या, आल्याबरोबर देतो देतो ना बा तुमचे पैसे. पहिले इकडे पैसे हे ना नाही तुम्हाला पाच हजार रुपये बक्षीस दिसून राहिलं काम ना धाम इकडे आम्हाला सापडायला. अ, अनिला बाजी तुम्ही बोकडे घेऊन या म्हटलं, इकडे आला देतो म्हटलं बोकडे, आपला हे पैसे देतो तुम्हाला पाच हजार रुपये, या घेऊन या लवकर. हा, ते बरं झालं सापडले बा लवकर, ते जीवात जीवाला आता.
अले कुठं हो? अरे बाबा आम्हाला नाही पाहिजे ना ते. अले ज्याच्याजवळ बोकले आहे ना तो डाकू मंगल सिंग होय, त्याच्याजवळ आहे म्हटलं बोकले, त्याला द्यायला लागते त्याला. त्या त्याला सांगितलं आम्ही बोकल्यावर म्हटलं पाच हजार रुपये बक्षीस आहे म्हटलं या. तो म्हणे पाच हजार रुपये लवकर घेऊन या आणि बोकले घेऊन जा म्हणे. हा त्याला पाच हजार रुपये द्यायला लागते. मी झुंबल बोले एकाला कोणाला पाठवतो, ते आम्हाला ठेवलं त्याने इथं. हा म्हणून म्हटलं तुम्हाला लवकरात लवकर तुम्ही पाच हजार रुपये तयार करा, नाही तर तो म्हणते इथं कापून टाकतो म्हणते बोकले. हा लय खतरनाक आहे तो, त्याचा माणूस आहे एक. हा झुंझुन आहे तो, लय खतरनाक आहे म्हटलं. म्हणून म्हटलं तुम्ही लवकरात लवकर पाच हजार रुपये घेऊन या. हा
अरे काय आता हे नवा नवा स्टोरी तयार केली का तू, आणली का आता? डाकू मंगल सिंग आता कुठून आणला हे तयार केला? अरे त्याला काय फालतू त्या- त्या- त्याच्या त्याच्या ताब्यात काय कसे गेले ते बोकडे? अरे बना बाबा जाऊ दे ना, गरीबाचा होय ना ते मटण काय काय घेता का म्हणा जीव राजा माणसाचा, दे ना म्हणा राजा सोडून. हा डाकू मंगल सिंग त्याचं नाव ऐकला राजा घाम पडून आला इकडे, तसा आहे ना उन्ही नाही घाम सुटते म्हणा पण. हा अरे बाबा काय ते एकदम त्याच्याच तळ्या का जाऊ दिले का म्हटलं ते बोकडे?
अरे बा लय खतरनाक काम आहे ना त्याचं. अरे बापा ते म्हणते संध्याकाळी पण जर नाही आणले ना तर संध्याकाळी कापून खातो म्हणते आम्ही बोकले. हा दोन दिवस खातो म्हणते. हा असं म्हटलं ते नाही थांबू नका म्हणते आम्हाला, म्हणजे तुम्ही थांबू नका म्हणते. म्हणून म्हटलं लवकरात लवकर तुम्ही पाच हजार रुपये सोय लावा, फोन करा, झंबल भोले पाठवून देतो. हा तुम्हाला नाही येता येईल इकडे.
अरे द्या बरं द्या बरं त्या डा- डाकू मंगल सिंगवर द्या बरं फोन, मी सांगतो त्याला बरोबर समजावून, त्याला बोलावून जेवायला द्या द्या त्याच्यावर द्या बरं, मी बोलतोय सांग.
अरे बोला, अरे अरे डाकू मंगलसिंग भाऊ ठीक आहे बोला. हे शिवलाल टोयगोटे होय, हे बोकले होय याचे. हा, हम किसी से बात नहीं करते.
हां काय म्हणते, देना देना द्या त्याच्याजवळ.
अरे बाबा बोलत नाही म्हणते ना ते, ओळखत नाही म्हणते तुम्हाला. शिवलाल टोयगोटे लय पाहिले म्हणते असे. हा टोयगोटे फयगोटे काही पाहिजे नाही म्हणते ते, पटा पटाल म्हणते, बिनी ओळखत म्हणते त्याले. कुठचा शिवलाल म्हणते तो, ते लवकर म्हणते प- पैसे तयार करायला म्हणते, नाही तर म्हणते ब- बस आता बोला तो म्हणते, खाटकाले कापून घेतो म्हणते. हा, लवकरात लवकर तुम्ही पैसे आणा घंटा आपल्या.
काय झालं बरे, काय झालं? काय काय सांगशील काही सांगशील नाही बाहेर शिवलाल?
अरे हो ना, ते अरे बोकडे सापडले ते डाकू मंग मंगलसिंग नाही काय, डा- मंगलसिंग डाकू मंगलसिंग त्याच्या ताब्यात आहे म्हणते. थोड्याचे पैसे मागवा, पाच हजार रुपये आणून द्या म्हणते. आणि सांगितलेले पाच हजार रुपये बक्षीस आहे म्हणून ते चालू आहे त्याची गडबड. हा, बाकी काहीच नाही.
अरे बापरे, लगा स्वतः लगा लय खतरनाक आहे बा डाकू मंगलसिंग. हा त्याच्या तडाख्यात गेले का बोकडे झालं तो का काहीच नाही सांगितलं, चमडे नाही लागून मुंडकं लागून हाती आपल्या मुंडी नाही लागून तो. अरे बाबा लगा त्याच्या तडाख्यात गेले म्हणजे आता काही खरंच नाही.
होणार रे भलती आपण चालेल. बरं चला बरं वापस चला बरं इकडून गावातून घेऊन येऊ आपण. अरे कंदिलाबाजी मी करा येतो येतो आम्ही एक घंट्याच्या अंदर गाव- गावात जातो. शिवलाल ते आपल्या सरपंच माझ्याजवळ तर नाही आहे सध्या पैसे, मी पाहतो गावातून. हां बाद जमा जमा करतो, तुम्हाला फोन लावतो. हां तुम्ही सांगा कुठे यायला लागते. बाद येतो, बाद निघालो जाता इकडून जप जप जातो आम्ही. थांबा ते बोकड तुमच्या जवळ होते, बोकड्याला काही सोडू नका, घेऊन का खरंच कापून तो.
हम्म, नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ मला वाटतं सात वाजता आला आहे ना, तर दुपारी काही जमला नाही टाकणार म्हणून टाकला आता सात वाजता. सात सात सातचाच टाईम असेल ना आजचा. हा कमेंट करून सांगा किती वाजता पाहिला व्हिडिओ होता. हा आणि लाईक म्हटलं कमी नका होतो, लाईक कमी झाला का इकडे ऑक्सिजन कमी होता. <coughs> आणि दुसरी गोष्ट का एक आता आता एवढ्या दिवसातून एक काल एक होतं ते त्याचा रिपोर्ट टाकला तसा तिकडे कमेंट जे यूट्यूब रिपोर्ट ते जरा त्यांना अशी चांगल्या कमेंट येऊ द्या. कमेंट टाकायचं असते, आमचा उत्साह वाढला पाहिजे अशा कमेंट. आणि लाईक म्हटलं भरपूर होऊ द्या, लाईक कमी झाला तर इकडे व्हिडिओ कमी होते बरं. हा कारण की व्हिडिओ बंद व्हायचा चान्स येईल मग, म्हणून म्हटलं लाईकवर व्हिडिओ चालू आहे आमचे. हा तेच म्हटलं, हा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आणि जो आज पहिल्यांदा पाहिला त्यानं मागचे व्हिडिओ पाहून घ्या, पाच सहा व्हिडिओ असेल तर. हा हा शेल्यापर्यंत व्हिडिओ पहा, शेल्यापर्यंत एकदम.
अरे बापा झालाच नाही का रे बा, <coughs> थकला राजा देवदास माणूस थकला राजा. निरा जंगल हिंडू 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 हिंडू, निरा गाडी राजा ॲक्सिलेटर काय करावं, ब्रेक मारू मारू पुरे हातही हे झाले, पुरा आत्मसा आत्मसा झाला, पण ते बकरे नाही सापडले राजा त्याचे. काय तू याच्यानं आलो मी शांतारामच्यानं आणि तू याच्यानं तर काय ले घुंटो रे बा मी असं जंगला जुंगलात.
काय बोलून राहिले, दुसरं काही असं आले नसते तुम्ही. <laughs> हा इकडे मस्त सीट काय आपली ते ब- नळी पाहिजे, नळी बोकडाची नाही फरोर फोकाले सूप पाहिजे सूप. हा हा रस्सांमध्ये तर्री टाक ते नाही सांगा. हा आणि बाहेर कशी मजा येते मांडव झाड्यात पहिले हजार असा कार्यक्रमला पहिले हजार ब- मग मटणाचं जेवणातलं तर हा त्याच्यासाठी आले ना पहिले. काय समजत नाही का तुमचं काय काय नाही तर?
काय राजा तुझ्या सदा ना कधी का ते चालायते का काही आपलं बोलणं मनात येईन तसं काय आपलं आता असते हरिक असते. तुले का हरिक नाही का तू तर लय चुकाट्या होता चिचोरे.
अरे बाप चिरकुट इकडे येऊन राहिला वाटते. हा अरे शांताराम सर तो मला वाटते हा कोण शिवलाल होय, काश्या आहे, शंकर आहे, येऊन इकडेच तर येऊन राहिले. काय कुठे येऊन झप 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 काय सापडला का बोकडवले काले?
सापडले असते तर आणले नसते का ते ना, तसेच तर दिसून राहिले ते रिकाम्या हातानं.
अरे बाबा बाबा काय काय रे बा शिवलाल, काय झालं? हा आण- आणले का बोकडे इकडे सापडले का सापडले का म्हटलं? अरे बाप काय विचारता राजा शांताराम <coughs> देवदा. अरे बोकडे तर सापडले राजा, पण काय सांगू तुले, फपोतून निघाले नागेत जाऊन साप अटकले राजा. ते उलटच काम झालं, काय करावं समजून नाही राहिलं. अरे काय काय बोलून काय राहिला हे तुले समजून राहिला? हा हा काय काय आगीतून निघते फपूत अटकते, तू म्हणतो फपूतून निघाले ना आगीत जाऊन अटकले का? सारखा बोलला हा, सारखा सांग काय तर.
सारखा सांग ना सारखा, एवढ्या दुरून काय पलटून राहिला, जवळून हाकल ना, पलटून बसला आपला आगीत फपोतून फपोतून आगीत करत.
हो हो सांगतो सांगतो. अरे बाबा देवदास, आता तुला सांगू का काय झालं ते? कंदिला बाजीले न आपले झुंबर हे नाही का पाहुणे बा झुंबर जेठे हे राजा ते बोकडे सापडले. हा बोकडे सापडले, पण काय झालं अं, ते राजा तो मंगलसिंग डाकू नाही काय, त्या मंगलसिंग डाकूच्या ताब्यात आहे म्हणजे ते बोकडे. सांग हे ना त्याला सांगलं का पाच हजार रुपये बक्षीस आहे बा याच्यावर, तर पाच हजार रुपये पाहिजे म्हणजे सांगायला पाच हजार रुपये माझ्याजवळ नव्हते, काय करावं काही समजून आले. त्याच्यात त्यांना म्हटलं एक घंट्यात नाही आणले तर बकरे म्हणजे संध्याकाळी पायरी म्हणजे खाटकायला बोलावतो आणि पुरे क- आम्ही सफा करून टाकतो म्हणजे बोकडे नाही देत म्हणजे उद्या मग, असंही म्हटलं राजा. अच्छा मग आता त्या मंगलसिंग टाकून इकडे काय लय यावं काम ना दाम खेड्यापाड तिकडे चंबलच्या खोऱ्यात होता ना तो, तर इकडे काय काही काय आपले धंदे करणं, इकडे काही गरज आहे का याची? हा काय ते मग काय राजा दे ना खापकन त्याला फेकणं त्याच्या अंगावर, तर पाच हजार बंडल देते का तसा तो?
अरे नाही ना, तिकडे ते चंबलचे खोरे विकत घ्यायला चालले नाही, हे लोकांजवळ पैसे आहे तर काही घेऊन राहिले ना. चंबलचे खोरे काय ते नद्या नाले विकत घेऊन राहिले म्हटलं, ते बेटन मेटन काय सोडते. हा वागण बिबट्या तर शहरानं घु घुमून राहिले, कुत्रे घेऊन पडले, ते डाकू येतील म्हणजे नवाई झाली काय? दोन चार वर्षात घुसते ते, काय करणार आहे ते, जंगलच नाही राहून राहिले शिल्लक तिकडे तर.
मग आता तू वाटकाची पाहून राहिला? हा ना झपकन देऊन दे ना त्याला पाच हजार रुपये बरं झाले तरी पन्नास हजार मागितले नाही पन्नास द्यायला लागले असते बोकडे आणले तेवढ्याचे. काय राजा तो झपकन जाय देऊन दे पाच हजार रुपये त्याची नियत फिरायच्या पहिले आणि घेऊन ये बोकडे. हो ना, मा पण माझ्याजवळ का पैसे नाही ना, मी म्हटलं तर खरं पाच हजार रुपये बक्षीस मी आपलं देईन हंगाम सरल्यावर तिकडे म्हटलं होईन जमा देऊ म्हटलं त्याला सापड हे आता भले त्याला सापडले, आता पैसे नाही माझ्याजवळ, आता काय करावं? आहे का तुमच्याजवळ पैसे? नाही बा आपल्याजवळ तर काय कन्नीले मत आहे, सरपंचाजवळ असन बा द्या सरपंच साहेब असन तुमच्याजवळ त्याले तर पाच एक हजार रुपये ते बोकडे सोडायचे आहे म्हणते.
बापा लेका लेका मायाच माती मारता का सग सब सबन बे हे? हा किराणा नेला उदार, आता हे पाच हजार रुपये द्यायला लावून राहिला म्हणजे का का सगळं का मायावरच आले का म्हटलं, रग्गा मायावरच ठेवता का म्हटलं तिकडे काय लेको हो का का मले सोडून पाहायला लागेल, शहरातच जातो पुढच्या साली भावा, कटावला माणूस इथं बरंच बरं खिशात आहे माया पाच हजार रुपये, पण देतो राजा लवकर देतो मला पैसे, माय सामान्याचे उधाऱ्या राहिल्या बरं, उधाऱ्यावाल्याचे सामान्याचे पैसे हो या.
हो ना बा, हो ना, देतो ना देतो ना, पुढच्या हप्त्यात येते माझ्याजवळ पैसे, देईन मी तुमचे पैसे देतो, ते देतो, काही काळजी नका द्या. पाच हजार बनवून देतो बाबा, ते बोकडे घेऊन येतो आणि काय असेल तो मामा आहे त्याला माती पाती लावला तिकडं गंज डायरेक्ट कशा सांगू दिले गंजा फंजाला माती लावून ठेव म्हणा, चुलमुल पेटून ठेव म्हणा. चला बा आता काय आता जिकडे तिकडे रग्गा देऊन त्याचे बोकडे मोकळे करून काय असेल आपलं काम करून आपण जिकडे तिकडे नाही शांताराम. काय बा आता तुमचं काय आहे काय ते कोणाला काय माहीत.
चला म्हणजे आता आता संध्याकाळी म्हणजे आज आपल्याला आता जेवायला भेटते. चला चला बरं, आता पाहिजे बरोबर बांधून ठेव बाबा ते बोकडे जाय जप जप हे घे सरपंच साहेबाजवळ पाच हजार रुपये आणि दे त्याच्या तोंडावर फेकू.
काही सांगशील का त्याले, त्याची ते फेकून म्हणजे तो टाकू मंगल शिंगवीना दिन ना फेकून तिकडे याले राहीन बोकडे जाग्यावर.
नाही मग भाषा तशी आहे नाही पाहिजे रे बा, बरोबर देतो माना ना माना देतो. हा हा चरण आहे, जाय जाय.